लोक संविधानाचे आज धडे वाचत होते आणि जी लोक संविधानाची हत्या होत आहे, लोकशाहीची हत्या होत आहे असे विधानं करत होते, त्या लोकांना जर संविधानातल्या पदांविषयी किंवा संविधानाने निर्माण केलेल्या संविधानातील जे इन्स्टिट्यूशन्स आहेत त्यांच्या विषयात जर मान नसेल किंवा त्यांच्याविषयी आदर नसेल आणि त्यांच्यावर विश्वास नसेल तर त्यांना संविधानाबद्दल बोलायचा अधिकारच नाहीये. कारण जो व्यक्ती भारताच्या संविधानावरती विश्वास ठेवतो ती व्यक्ती by the due process of laws काम करेल. ती व्यक्ती संविधानिक संस्थांवरती अशा प्रकारची टिपाटिपणी करून संविधानाचा अवमान करणार नाही. त्यामुळे अशा लोकांना संविधानावरती बोलायचा अधिकारच नाही. त्यांच्यावरती काय कारवाई करायला पाहिजे, का करायला पाहिजे की करू नये हा निर्णय मला वाटतं जनता जी कारवाई करायची आहे ती जनता करेल. 99च्या घटनेमध्ये स्पष्टपणे असं लिहिलेलं आहे की Shivsena पक्षप्रमुख हे पद सर्वोच्च पद असेल, परंतु सर्वोच्च निर्णय घेण्याची अधिकार हे राष्ट्रीय कार्यकारिणीला आहे. आणि म्हणून मी माझ्या निर्णयात पण ते उल्लेख केलेला आहे की केवळ पक्षाध्यक्षांची मर्जी म्हणजे संपूर्ण पक्षाची मर्जी हे आपल्याला ग्राह्य धरताच येणार नाही. त्याची दोन कारणं मी दिली आहेत की एक तर संविधानामध्ये तशी तरतूद नाही आहे शिवसेनेच्या 99च्या संविधानामध्ये ही स्पष्ट तरतूद आहे की जरी पक्षाचे प्रमुख म्हणजे प्रेसिडेंट किंवा Shivsena प्रमुख हे सर्वोच्च पद जरी असलं तरी सर्वोच्च निर्णय घेण्याचे अधिकार हे राष्ट्रीय कार्यकारिणीला आहे. त्यामुळे जर पक्षाच्या अध्यक्षांनी एखादा निर्णय घेतला तरीही त्याला राष्ट्रीय कार्यकारिणीचा पाठिंबा असणं आवश्यक आहे. आणि हे केवळ इन्फरन्सवरनं काढता येणार नाही, त्या संदर्भात तशी स्पष्ट रिटन ऑब्झर्वेशन राष्ट्रीय कार्यकारिणीचं असणं आवश्यक आहे, नंबर 1. आणि नंबर 2, आपण जर विचार केला तर मी डिसेंटबद्दल पण माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे. केवळ राजकीय पक्षात मतभेद असणं म्हणजे राजकीय पक्षातल्या व्यक्तींनी आपल्या स्वइच्छेने राजकीय पक्षाचा त्याग केलाय असं समजणं अत्यंत चुकीचं आहे. कारण डिसेंट हे डेमोक्रेसीमधलं कार्डिनल प्रिन्सिपल आहे. डिसेंट म्हणजे मतभेद असणं हे प्रत्येक लोकशाहीत अभिप्रेत असणारी ही भूमिका आहे. आणि जर का आपण असं ग्राह्य धरलं की अध्यक्षांची भूमिका म्हणजेच संपूर्ण पक्षाची भूमिका, उद्या जर अध्यक्षांनीच पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जायचा निर्णय घेतला तर ती भूमिका पक्षाची भूमिका समजून सगळ्यांना त्यांच्या पाठी फरफटत जायला लागणार, एक. आणि नंबर 2, जर का अध्यक्षांच्या विचाराच्या विरुद्ध जर पक्षातील इतर लोकांनी एखादं मत व्यक्त केलं तर अध्यक्ष ते मत पक्षविरोधी आहे असं समजून त्याला परत डिस्क्वालिफिकेशन, अपात्रतेची कारवाई त्याच्यावर चालू करणार. त्यामुळे अशी भूमिका घेणं हे संसदीय लोकशाहीसाठी हे अत्यंत अयोग्य आहे असं मी माझ्या ऑब्झर्वेशनमध्ये क्लिअरली म्हटलंय. 2018चं संविधान हे रेकॉर्डवरतीच नाहीये आणि त्यामुळे त्याच्यावरती मला काही ऑर्डर पास करणं गरजेचंच नाहीये, नंबर 1. नंबर 2, 1999मध्ये पण ज्या वेळेला आदरणीय कैलासवासी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी ज्या वेळेला या कॉन्स्टिट्यूशनमध्ये अमेंडमेंट केली, ती इलेक्शन कमिशनचा जो निर्णय होता ती इंटर पार्टी डेमोक्रेसी असायला पाहिजे त्याच्या अनुषंगानेच ही अमेंडमेंट केली. म्हणजे त्यावेळेला पण त्यांना अभिप्रेत हेच होतं की संघटनेत डेमोक्रेसी असणं आवश्यक आहे आणि म्हणून सर्वोच्च पद जरी Shivsena प्रमुखांचं होतं पण निर्णय घ्यायचा सर्वोच्च अधिकार हा राष्ट्रीय कार्यकारिणीला होता. हे सगळं त्यांचं कॉन्स्टिट्यूशनमध्येच उल्लेख आहे. शेड्यूल 10 प्रमाणेच कारवाई केली गेली आहे. शेड्यूल 10 प्रमाणे ज्या वेळेला दोन गट दिसून येतात त्यावेळेला सुप्रीम कोर्टाने सांगितलं सर्वप्रथम अध्यक्षांनी हे ठरवायचं की मूळ राजकीय पक्ष कोणता गट रिप्रेझेंट करतो. ते ठरवण्यासाठी सुप्रीम कोर्टनी ट्रिपल टेस्ट दिली. त्या ट्रिपल टेस्टच्या आधारावरती आपण ठरवलं की मूळ राजकीय पक्ष कोणता आहे. मूळ राजकीय पक्ष ठरवल्यानंतर आपण व्हिपला रेकग्निशन दिलं, पक्ष प्रतोदाला रेकग्निशन दिलं. ते रेकग्निशन दिल्यानंतर आपण शेड्यूल 10चा निर्णय दिला. याचिका ज्या डिसमिस करायच्या होत्या त्या डिसमिस केल्या, त्यात रिझनिंग दिलेलं आहे. आता 10 जानेवारी 2024 पासून 16 जानेवारी 2024 पर्यंत किमान 10 ते 12 वेळा मी या सगळ्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. आता मी मगाशी तुम्हाला सांगितलं, झोपल्याचं सोंग केलेलं कसं उठवणार? शिंदेंनी केलेली निवड जी आहे, शिंदेंची केलेली निवड जी आहे त्या संदर्भात आम्ही ट्रिपल टेस्ट अप्लाय केली. या ट्रिपल टेस्टमध्ये पहिली बघायला सांगितलेलं कॉन्स्टिट्यूशनमध्ये काय, कॉन्स्टिट्यूशन सायलेंट होतं. आम्हाला बघायला सांगितलं ऑर्गनायझेशनल स्ट्रक्चर, राष्ट्रीय कार्यकारिणी संदर्भात कोणाकडे मेजॉरिटी आहे, त्यातले किती सदस्य कोणाकडे आहे हे बघा. ते बघत असताना ते स्ट्रक्चर कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे झालेलं आहे का हे बघायला सांगितलेलं. ते स्ट्रक्चर कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे नव्हतं.
म्हणून ते ग्राह्य धरता येत नव्हतं. आणि मग आम्हाला तिसरा क्रायटेरिया दिलेला, तो होता लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटीचा. तो क्रायटेरिया पण अप्लाय केला गेला आणि तिन्ही क्रायटेरियाला समअप करून मग हा निर्णय घेतला गेला की पॉलिटिकल पार्टी कोणाची. सुप्रीम कोर्ट के आदेश के अनुसार जब दो गुट ने दिए हुए संविधान में फर्क होता है, अलग अलग रहते हैं, तब महाराष्ट्र विधानसभा के अध्यक्ष ने इलेक्शन कमीशन के पास डिस्प्यूट अराइज होने से पहले जो कॉन्स्टिट्यूशन अवेलेबल है उस पर निर्भर रहना है. और वो जो बार बार कह रहे हैं, जिसके बारे में सही अर्थ से तो मुझे जरूरत नहीं है उसके ऊपर ध्यान देने की, मुझे तो आदेश सुप्रीम कोर्ट का है, इलेक्शन कमीशन के pass है, उस हिसाब से काम करो. फिर भी मैंने ये दोनों पत्र देखे और उन दोनों पत्र में कॉन्स्टिट्यूशन अमेंड हुआ है और वो इलेक्शन कमीशन के pass submit KIA जा रहा है, ऐसा कुछ भी नहीं लिखा है. उसमें केवल जो चुनाव हुए थे Shivsena के, उस चुनाव के बारे में मालूमात इलेक्शन कमीशन को दी जा रही है, संविधान नहीं दिया जा रहा है. जो वो कह रहे हैं हमने सबमिट किया है संविधान, हमने अमेंडमेंट की कॉपी दी है सुप्रीम इलेक्शन कमीशन को और उसकी रिसीट हमारे पास है, उसकी पोच पावती हमारे पास है, उसकी अक्नॉलेजमेंट हमारे पास है. वो अक्नॉलेजमेंट इलेक्शन रिजल्ट जो सबमिट हुआ था उसकी है, इलेक्शन Shivsena के कॉन्स्टिट्यूशन की बिल्कुल नहीं है. नोंद झाली आहे की नाही झाली आहे इलेक्शन कमिशन ठरवतं. त्यांच्याकडे त्यांनी सांगितलं की नोंद झालेली नाही आहे त्यांच्याकडे. आता उद्धव ठाकरेंनी आणि अनिल परबांनी ज्या पत्रांचा रेफरन्स दिला हे दाखवण्याकरता की या पत्रांवरती अक्नॉलेजमेंट आहे इलेक्शन कमिशनची, आम्ही या पत्रांद्वारे कॉन्स्टिट्यूशनची प्रत इलेक्शन कमिशनला पोहोचवली, हे अयोग्य दिसून येतं. कारण त्याचं जर तुम्ही पत्र वाचलं तर त्यात संविधान अमेंड केलं आहे आणि ते इलेक्शन कमिशनकडे पोहोचवलं आहे असा कुठेही उल्लेख नाहीये. ते केवळ संघटनात्मक निवडणुकींचा निर्णय कळवण्याचं पत्र आहे. सुनावणीत केवळ eknath sinde गट यांनी 1999च्या संविधानावरती रिलायन्स ठेवलेला आणि उद्धव ठाकरे गट यांनी 2018च्या कॉन्स्टिट्यूशनवरती रिलायन्स ठेवलेला. त्यांनी कुठेही 2013च्या कॉन्स्टिट्यूशन आपल्या पिटिशनमध्ये किंवा रिप्लायमध्ये म्हटलं नाहीये. 2013चं जे पत्र मी तुम्हाला वाचून दाखवलं ते पहिल्यांदा त्यांनी त्यांच्या ॲफिडेव्हिट इन एव्हिडन्स मध्ये सादर केलं आणि ते पण जे सादर केलं ते मी तुम्हाला वाचून दाखवलंय, त्याच्यात संविधानाविषयी काही एक उल्लेख नाहीये. तिन्ही टेस्ट सुप्रीम कोर्टाने सांगितलं तुम्ही तिन्ही कन्सिडर करा. मी तिन्ही कन्सिडर केलं. कॉन्स्टिट्यूशन मधली परिस्थिती काय आहे ती मी माझ्या उत्तरात दिली आहे, माझ्या निर्णयात दिली आहे. पक्ष संघटनेसंदर्भात लिडरशिप स्ट्रक्चर जे आहे त्या संदर्भातलं माझं ऑब्झर्वेशन दिलं आहे आणि मग शेवटी मी लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटीवरती आलो आहे. त्यामुळे मी तिन्ही कन्सिडर करून हा निर्णय दिलेला आहे. या संदर्भातलं उत्तर मी दिलेलं आहे की संविधानाने निर्मित केलेल्या संस्था ज्या आहेत किंवा पदं जी आहेत त्यांच्याबद्दल अशा प्रकारची भाषा वापरणं, मग ते राज्यपालांना फालतू म्हणणं असेल, लवादाला लबाड म्हणणं असेल, इलेक्शन कमिशनला चोर म्हणणं असेल किंवा सुप्रीम कोर्टला टेंबू म्हणणं असेल, टेंबा म्हणणं असेल, तर हे सगळं मला वाटतं कुठेतरी आपण केलेल्या चुकींमुळे आपल्यावरती फ्रस्ट्रेशन आल्यानंतर आपण कधीतरी आपला तोल जातो आणि आपण असं बोलतो.
हक्कभंगाची कारवाई होणार.
परंतु माझं एक ही सर्व मंडळी ही माझे विधिमंडळातले सहकारी आहेत, काही लोक पार्लमेंटचे सदस्य आहेत आणि विधिमंडळातील सदस्य, पार्लमेंटचे सदस्य हे समाजात रोल मॉडेल असतात. समाजात त्यांनी उदाहरणात्मक काम आणि कृत्य करायचं असतं. त्यांच्याकडनं जर संविधानिक संस्थांचा असा अवमान व्हायला लागला तर सामान्य माणसाचा संविधानावरती विश्वास कसा राहील? कसं आहे, मी आपल्याला यापूर्वीच सांगितलंय, जेव्हा आपल्याकडे मेरिट नसतं तेव्हा आपण वावगं बोलतो, इकडचं तिकडचं बोलतो, पर्सनल टीका करतो, एखाद्याच्या परिवाराबद्दल बोलतो, एखाद्याच्या वैयक्तिक विषयांवरती बोलतो. त्यामुळे लोकांना समजतं. मी आज तुमच्यासमोर आलो, मी जी वस्तुस्थिती आहे ती पुराव्यानिशी दाखवली. मी जे पुरावे दाखवले आहेत ते केवळ दाखवले नाही स्क्रीनवर, वाचून दाखवले, तर लोकांना समजतं. अजून याच्यात काय बोलायचं? I have taken the decision in accordance with the directions of the Honorable Supreme Court. I was asked to decide which is the political party out of the two groups retrospectively as on 21st June 2022 when the dispute arose. With regards to the current position of the party, that has been decided by the Election Commission of India, which is binding on everyone. Thank you.